बघा, या पेपरच्या पॅकवर 75 GSM हे दिलं, हे बरोबर आहे का आपण चेक करूया या व्हिडिओमध्ये. बघा, GSMचा वापर कपडा असो, प्रिंटिंग बॅनर असो, कागद असो, याची जाडी तपासण्यासाठी होतो, ही लक्षात ठेवा. हे चेक करण्यासाठी आपण घेतलेला आहे A4 साईजचा पेपर आणि हे एक पूर्ण मार्केटमध्ये भेटलेलं पॅक. चला आपण चेक करू. तर या पेपरची साईज 21.0 सेंटीमीटर झाली, ही रुंदी ही आम्ही मोजून घेतलेली आहे आणि 29.7 सेंटीमीटर ही झाली लांबी. हे झालं एका पेपरचा एरिया. तर तो एरिया आपल्याला मीटरमध्ये कन्वर्ट करायचा. 21.0 सेंटीमीटर म्हणजे 0.21 मीटर आपण याला 100ने भागितलं. 29.7 सेंटीमीटर म्हणजे आपण याला परत 100ने भागितलं तर आपल्याला भेटले 0.297 मीटर. मग मीटरचा एरिया आपण जर गुणाकार केला तर एका पेपरचा एरिया भेटला आपल्याला 0.06237 मीटरचा वर्ग. म्हणजे या पेपरचा एरिया आहे 0.06237 मीटरचा स्क्वेअर. पण आता हे 500 पेपर आहे, मग 500 पेपरचा एरिया किती होईल? आपल्याला या एका शीटच्या एरियाला आपण 500 न गुणलं तर आपलं उत्तर आलं 31.185 मीटरचा वर्ग. मग आता GSMचा फॉर्म्युला आहे ग्रॅम पर मीटर स्क्वेअर, म्हणजे ग्रॅम भागिले मीटरचा स्क्वेअर. तर आता काय करणे, आता या पूर्ण 500 शीटचा आपण वजन मोजून घेऊ लाईव्ह काट्यावरती. तर बघा, या 500 शीटचं वजन भरलेलं आहे 2330 ग्रॅम. तर या संपूर्ण शीटचं वजन भरलं 2330 ग्रॅम. बघा, वजन भेटलं आपल्याला पेपरचं. आता काय करायचं, आपल्याला संपूर्ण एरियानं भागायचं. तर या पूर्ण पेपरचा एरिया किती होता? 31.185 मीटरचा स्क्वेअर. ह्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर येतं 74.71 ग्रॅम पर मीटरचा स्क्वेअर. म्हणजे पाकिटवरती दिलं होतं 75 GSM, पण एवढा थोडासा फरक पडलेला दिसतो. हा काही जास्त खूप मोठा फरक नाहीये. आता तुम्ही कोणत्याही पेपरचं GSM मोजू शकता, त्याची क्वालिटी पाहू शकता आणि त्याचा वापर तुमच्या जीवनामध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.